नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेक्स करणे बंद केल्यावर त्याचे काय परिणाम होतात याविषयीची माहिती पाहणार आहोत. सेक्स हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग असून सेक्सचा आपल्या आरोग्यावर व तसेच आपल्या जीवनावर बऱ्यापैकी प्रभाव दिसून येतो. शारीरिक संबंध हा वैवाहिक जीवनात एक महत्त्वाची गोष्ट आहे, पण अजूनही आपल्या देशात हा विषय हळू आवाजात व चोरून बोलण्याचा विषय आहे. अशा वेळी काही कारणामुळे बरेच दिवस आपण सेक्स केला नाही तर याचे आपल्या जीवनावर व आरोग्यावर काय परिणाम होतात याविषयीची महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीच्या बटनला दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. मित्रांनो, शारीरिक संबंध न ठेवणाऱ्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात शारीरिक व मानसिक बदल बघायला मिळतात. वैवाहिक जीवनात आपलं नातं अधिक घट्ट बनण्यासाठी सेक्स करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही सेक्स करणे बंद केलं किंवा बरेच दिवस सेक्स केला नाही तर दोघांमध्ये दुरावा येतो व दोघांमध्ये एक तणावपूर्ण वातावरण तयार होते. यानंतर नियमित सेक्स केल्याने शरीरात अँडोर्फिन आणि ऑक्सिटोसिन हे हार्मोन रिलीज होतात. या हार्मोनमुळे झोप चांगली लागते व तसेच ताणतणावही कमी होतो. पण तुम्ही बरेच दिवस सेक्स केला नाही तर या हार्मोनची पातळी कमी होते व तुमच्यामध्ये ताणतणाव होणे, चिडचिड व तसेच छोट्या छोट्या गोष्टीवर राग येणे अशा समस्या दिसून येतात. यानंतर बरेच दिवस सेक्स न केल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती खूप कमी होते. जर तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली असली तर तुम्ही रोगमुक्त राहता, पण बरेच दिवस सेक्स न केल्याने रोगप्रतिकारशक्ती कमी होते व यामुळे तुम्हाला अनेक आजार होण्याची शक्यता असते. बरेच दिवस सेक्स न केल्याने याचा सर्वात मोठा प्रभाव तुमच्या त्वचेवर पडतो, कारण नियमितपणे सेक्स केल्यावर त्वचा चमकदार व तरुण दिसत असते. कारण नियमित सेक्स केल्याने शरीरात डोपामाइन हार्मोन रिलीज होत असते, यामुळे त्वचा चमकदार बनते. पण बरेच दिवस सेक्स न केल्याने तुमच्या त्वचेवर याचा प्रभाव खूप लवकर दिसून येतो व तुमच्या त्वचेची चमक कमी व्हायला लागते. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.